फ्रीजच्या दरवाजाचं रबर काळकुट्ट मेणचट झालाय, 3 पदार्थ वापरून अशी करा झटपट स्वच्छता. फ्रीजच्या दरवाजाचं रबर काळकुट्ट आणि मेणचट झालं आहे तर या 3 पदार्थांचा वापर करून तुम्ही झटपट अशी स्वच्छता करू शकता. ते पदार्थ कोणते ते आजच्या व्हिडिओत तुम्ही ऐकू शकता. फ्रीजच्या दरवाजाचं रबर अगदी काळं पडून जातं, ते कसं स्वच्छ करायचं ते आजच्या व्हिडिओत आपण पाहूया. तुम्ही अगदी कमीत कमी वेळात फ्रीजच्या दरवाजाचं रबर घासून चकाचक करू शकता. ते कसं ऐकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ आज मी घेऊन आलेली आहे. फ्रीज ही आपल्या अगदी दररोजच्या वापरातली वस्तू. आपण फ्रीजमध्ये अनेक अन्नपदार्थ ठेवतो, त्यामुळे ते खरं तर अतिशय स्वच्छ चकाचक असणं गरजेचं आहे. पण तरीही बऱ्याचदा असं होतं की फ्रीजची स्वच्छता ठेवण्यात आपण कुठेतरी कमी पडतो. हे आपल्याच आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. आता बऱ्याचदा असं होतं की फ्रीजच्या आत लावलेल्या काचेच्या शेल्फ काढून आपण स्वच्छ करतो, पण त्याच वेळी दरवाजाला लावलेल्या रबराकडे मात्र आपलं दुर्लक्ष होतं. काही घरांमध्ये फ्रीजच्या डोअरचे रबर तर अक्षरशः घाण साचून काळकुट्ट पडलेलं असतंय. ते कसं स्वच्छ करायचं ते आता आपण पाहूया. फ्रीजच्या दरवाजाला लागलेले रबर कसं स्वच्छ करायचे? आपल्या फ्रीजचं तापमान आपण ज्या पद्धतीने सेट केलं आहे तसंच कायम ठेवण्याचं काम फ्रीजच्या दरवाजाला बसवलेलं रबर करतं. हे रबर जर थोडं सैल असेल तर त्याचा परिणाम लगेच फ्रीजच्या आतल्या तापमानावर होतो आणि मग फ्रीज आपल्याला पाहिजे तसा थंड होत नाही. त्यामुळे ते रबर स्वच्छ करणं हे थोडं हळूवार पद्धतीने करायचं काम आहे आणि ते करणं तेवढंच आवश्यक आहे. सगळ्यात आधी तर फ्रीजचा मेन स्विच बंद करा, जेणेकरून विजेचा शॉक लागण्याचा धोका नाही. यानंतर एका वाटीमध्ये लिक्विड डिशवॉश व्हिनेगर आणि बेकिंग सोडा टाका. फ्रीजचं रबर आधी पाणी लावून थोडं ओलसर करून घ्या. त्यानंतर आपण वाटीमध्ये तयार केलेलं मिश्रण त्यावर टाका आणि 3 ते 4 मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर वायरची घासणी घेऊन ते घासून काढा. या कामासाठी तारेची घासणी वापरू नका.
नाहीतर रबराला चरे पडू शकतात. यानंतर पुन्हा त्यावर पाणी शिंपडा आणि रबर मऊ कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही अगदी कमीत कमी वेळात फ्रीजच्या दरवाजाचं रबर घासून पुसून चकाचक करू शकता. अशाच प्रकारच्या वेगळ्या घरगुती टीप ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.